नमस्कार मित्रांनो, नवनवीन माहितीचे भांडार असलेल्या माझ्या Amol Bharti Art या यूट्यूब चॅनलवर मी आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलोय आदर्श विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कचेरी सावंगा येथे आयोजित केलेल्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीला भेट द्यायला. आणि हे बघा, इथे एकंदरीत हा परिसर, सुंदर निसर्गरम्य वातावरणात असलेली ही शाळा आणि इथे पाहुण्यांची लगबग. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या नवकल्पनांना चालना देण्यासाठी पंचायत समिती शिक्षण विभाग काटोल यांनी ही प्रदर्शनी आयोजित केली आहे. आजचे विद्यार्थी हे उद्याचे वैज्ञानिक आणि संशोधक या संकल्पनेवर साकारलेल्या या प्रदर्शनीमध्ये इथे उपस्थित असलेल्या शिक्षकांनाच आपण विचारूया की इथे रजिस्ट्रेशन कुठे होते. सर, इथे काय सुरू आहे?
इथे सर नोंदणी सुरू आहे. उच्च प्राथमिक गट वर्ग सहा ते आठ.
सर, इथे काय सुरू आहे सर?
अ, सर, इथे तालुका विज्ञान प्रदर्शनी आयोजित केलेली आहे. अ, त्यानिमित्त आज इथे अ, नोंदणी चालू आहे.
कोणत्या गटाची आहे सर ही?
गट आहे आपला नऊ ते बारा, उच्च माध्यमिक गट.
बरं, ठीक आहे सर. इथे आपण बघू शकतो की या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या आपल्या कल्पनेतून साकारलेल्या या प्रतिकृती. इथे आपण बघू शकतो की या उद्घाटन सोहळ्याची चाललेली एकंदरीत तयारी आणि इथे आपल्याला दिसते की पाहुण्यांच्या प्रतीक्षेत असलेलं हे सन्माननीय व्यासपीठ, पाहुण्यांची वाट बघणारे शिस्तीत बसलेले हे विद्यार्थी आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने इथे उपस्थित आपल्याला असल्याचे दिसून येते. विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये अभूतपूर्व अशी कामगिरी करणारे अनेक सायंटिस्ट आणि त्यांच्या लावलेल्या इथे प्रतिमा आपण बघू शकतो की ज्याच्यापासून आपल्याला प्रेरणा घेऊन भविष्य घडविता येते. या कार्यक्रमाच्या तयारीचा बारकाईने आढावा घेत असलेले या शाळेचे कर्तव्यनिष्ठ प्राचार्य आदरणीय श्री मुकेशजी दुबे सर आणि त्यांचे सर्व शिक्षकगण आपण येथे बघू शकतो.
या कार्यक्रमाला आजच्या अतिथींचे नुकतेच आगमन झालेले आहे. आजच्या या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचे उद्घाटक म्हणून आपल्याला आदरणीय श्री चरणसिंगजी ठाकूर, नवनिर्वाचित आमदार काटोल.
प्रमुख शास्त्रज्ञ माजी राष्ट्रपती डॉक्टर कलाम, त्याचप्रमाणे माता सरस्वती, माता सावित्रीबाई फुले आणि इतर सर्व वैज्ञानिकांच्या प्रतिमा या ठिकाणी मांडलेल्या आहेत. सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन तसेच दीप प्रज्वलनाचा मंगलमय सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
जीवनाला हवी असते प्रकाशाची साथ, अज्ञानाचा अंधार जाळी समईतील वात, तेज ज्ञानाचे पसरावे अवघ्या या जगात, दीप प्रज्वलना काळे गुरुजी तसेच प्रमोदजी चाफले, त्याचप्रमाणे शिवदयालजी दुबे साहेब यांनी देखील आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करते.
त्याचप्रमाणे माननीय श्री बालकिशनजी पालिवाल साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा स्टेजवर आपलं स्थान ग्रहण करावं. यानंतर सर्व प्रमुख पाहुण्यांचे सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत गीताने या ठिकाणी स्वागत.
या विज्ञान प्रदर्शनीला भेट देणाऱ्या पाहुण्यांचे स्वागत करणाऱ्या या शाळेच्या विद्यार्थिनी. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाची रुजवणूक करण्यासाठी निर्माण करण्यात आलेल्या किंवा भरविण्यात आलेल्या या विज्ञान प्रदर्शनीमध्ये विविध प्रकारचे मॉडेल्स आपण बघू शकतो. याच्यामध्ये स्वच्छ पर्यावरणाचे महत्त्व सांगणारा मॉडेल, कापसाने भरलेली ही बैलगाडी या विद्यार्थ्याने तयार केलेली आहे. या विद्यार्थ्याने तयार केलेला हा सौर पंखा आपण इथे बघू शकतो. ध्वनी लहरींवर आधारित असलेले विविध प्रोजेक्ट इथे आपण बघू शकतो. मिशन चंद्रयानची तयारी इथे आपण बघू शकतो. वॉटर फिल्टरची संकल्पना या विद्यार्थ्याने मांडलेली आहे. पेरिस्कोप आपण इथे बघू शकतो. डी एन ए आपण इथे बघू शकतो. हायवे आणि जंगली प्राण्यांची सुरक्षा या संदर्भात असलेला हा प्रोजेक्ट. वॉटर सायकल या विद्यार्थ्याने या परिदृश्यात मांडलेली आहे. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या अनेक प्रतिकृती असलेला हा या विज्ञान प्रदर्शनीचा दुसरा कक्ष आपण इथे बघू शकतो.
या विद्यार्थिनीने पाण्याचे शुद्धीकरण कसे करावे या संदर्भात इथे मांडलेलं आहे. आंधळ्याची काठी या विद्यार्थ्याने तयार केलेली आहे. इथे बघा, चंद्रयान थ्री तीनची तयारी, कारखान्यांचे नियोजन, पावसाळ्यात पाण्याची साठवणूक आपण कशी करावी, उष्णतेचे शोषण करणारे यंत्र, डिव्हिजन मशीन, इथे सिग्नल यंत्रणा सुद्धा दाखविण्यात आलेली आहे. आणि हे स्वागत करणारे विद्यार्थी. या प्रदर्शनीमध्ये मांडण्यात आलेल्या आपल्या मॉडेल किंवा प्रतिकृतीची संकल्पना काय आहे, तो कोणत्या वैज्ञानिक तत्वावर काम करतो, त्याचे फायदे काय, या प्रतिकृतीमधून मानवाचं जीवन कशा प्रकारे सुकर बनविता येईल, म्हणजेच सामाजिक कल्याण किंवा त्याचे समाजाला असणारे फायदे विद्यार्थी आपल्या प्रेझेंटेशन किंवा डेमॉन्स्ट्रेशनमधून सांगतात. इथे आपण बघू शकतो या विद्यार्थिनीने तयार केलेली सिग्नल यंत्रणा. पाण्याचे नियोजन, पाणी म्हणजे जीवन आणि त्याचे नियोजन आपण कसे करावे याबद्दल हे विद्यार्थी इथे माहिती देत आहेत. विज्ञान आणि गणितातील विविध सूत्रांचा वापर करून मानवी जीवन आपल्याला किती सुकर आणि आनंददायी बनविता येते हेच या प्रदर्शनीमधून आपल्याला हे चिमुकले विद्यार्थी संदेश देताना जणू दिसत आहेत. पावसाळ्यात पडणाऱ्या पाण्याची साठवणूक आपण कशी करावी याचीही माहिती आपल्याला या प्रोजेक्ट्समधून मिळते. हे हे बघा, हे चंद्रयान थ्रीचे मॉडेल तयार करण्यात आलेले आहे. आपल्या शहरांची उत्कृष्ट अशी रचना आणि प्रदूषणमुक्त जीवन आपल्याला कसं जगता येईल याबद्दलचे काही प्रोजेक्ट्स इथे आपल्याला पाहायला मिळतात. विज्ञानाचा मूळ हेतू हा मानवी जीवन हे अतिशय आनंददायी बनविणे हा आहे. मानवी कल्याणाचा हेतू उराशी बाळगून तयार करण्यात आलेले हे संपूर्ण प्रोजेक्ट्स लक्ष वेधून घेणारे ठरत आहेत. ह्या विद्यार्थिनी इथे स्वागत करणाऱ्या आणि या कक्षामध्ये आपण बघू शकतो की इथे एका विद्यार्थ्याने मतदान यंत्रच त्याची प्रतिकृती इथे तयार केलेली आहे. हे फॅक्टरीचं असं एक सुंदर मॉडेल तयार करण्यात आलेलं आहे.
आणि हा आणखी एक कक्ष, या कक्षामध्ये प्रवेश केल्याबरोबर आपल्याला आयोनिक प्लाझ्मा ट्रस्टरचे मॉडेल दिसते. त्यानंतर सेंद्रिय शेतीचा हा प्रोजेक्ट आहे. डाय लेझर मायक्रोस्कोप हे या प्रोजेक्टमधून आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. फोटोसिंथेसिस कोणत्या प्रकारे होते या प्रकारचा इथे मॉडेल ठेवण्यात आलेला आहे. शहरांची रचना आणि फूड टावर असे विविध प्रोजेक्ट आपल्याला इथे या विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनेतून साकार केल्याचे आपल्याला इथे दिसून येते. किती सुंदर ह्या प्रतिकृती या विद्यार्थ्यांनी सोप्या सोप्या पद्धतीने तयार केल्याचे इथे आपल्याला दिसून येत आहेत. या विद्यार्थिनीच्या कल्पनेतून साकार झालेलं हे स्मार्ट शहर, विद विद्यार्थ्यांनी तयार केलेला हा विद्युत निर्मितीचा प्रकल्प आणि त्याचे नियोजन इथे आपल्याला या मॉडेल्समधून दिसून येत आहे. इथे आपण बघू शकतो की परीक्षक हे या विद्यार्थ्यांकडून त्यांनी तयार केलेल्या प्रोजेक्ट्सबद्दलची माहिती इथे घेत आहे. त्यांची संकल्पना ते समजून घेत आहेत. या प्रोजेक्टच्या अनुषंगाने त्यांना कोणती संकल्पना समाजापर्यंत पोहोचवायची आहे याचीही माहिती हे विद्यार्थी, जे चिमुकले विद्यार्थी परीक्षकांना देताना आपल्याला दिसत आहेत. महान भारतीय वैज्ञानिक डॉक्टर जगदीशचंद्र बोस यांच्या नावाने तयार करण्यात आलेला हा कक्ष आणि या कक्षात प्रवेश केल्याबरोबर आपल्याला दिसून येते तो म्हणजे वीज निर्मिती प्रकल्पाचे मॉडेल. आणि हे विद्यार्थी अभ्यागतांना याची माहिती देताना आपल्याला दिसत आहेत. या मॉडेलनंतर आपल्या दृष्टीस पडते ते म्हणजे या विद्यार्थिनींनी तयार केलेलं जलशुद्धीकरणाचं एक मॉडेल. अतिशय सुंदर अशी ही संकल्पना आहे. त्यापासून आपण पाण्यापासून होणारे जे रोग आहेत ते टाळू शकतो. आणि या विद्यार्थ्यांनी तयार केलेली ही स्मार्ट कॉलनी.
विद्युतधारेचा हा प्रोजेक्ट आपल्याला दिसतो. या विद्यार्थ्याने तयार केलेला हे एक सुंदर यंत्र आहे आणि आदर्श विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचा हा प्रोजेक्ट प्रदूषण नियंत्रण, pollution कंट्रोलचा हा प्रोजेक्ट आहे.
यामध्ये सर एक I R सेन्सर लागला आहे सर. हे I R sensor sir जे गाड्या आहे सर, त्याला डिटेक्ट करून सर या स्मोक ॲब्झॉर्बरकडे त्या गाड्यातून निघणारा धूर सर आपल्या स्वतःकडे शोषून घेतो सर आणि या का कंटेनरकडे पाठवतो सर. हा कंटेनर चालू झाल्यावर सर या कार्बन फिल्टरकडे तो कार्बन डायऑक्साईड पाठवतो सर आणि तो कार्बन डायऑक्साईड स्वतःकडे कार्बन डायऑक्साईड शोषून त्यापासून इंक बनवतो सर आणि ते इंक आपण दैनंदिन जीवनामध्ये आपल्या यूज करू शकतो सर. आणि हा प्रोजेक्ट सर आपल्या वाढत्या पोल्युशनामध्ये वाढतं पोल्युशन कंट्रोल होण्यासाठी सर हा प्रोजेक्ट आम्ही बनवला आहे सर. आणि हे या प्रोजेक्ट आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आला तर सर पोल्युशन कंट्रोलमध्ये असू शकते सर.
आजचे विद्यार्थी हे उद्याचे वैज्ञानिक संशोधक या संकल्पनेवर साकारलेल्या या प्रदर्शनात उच्च प्राथमिक गटात एकंदरीत त्र्याण्णव प्रोजेक्ट्स तर माध्यमिक व उच्च माध्यमिक गटात अठ्ठावन्न प्रोजेक्ट तसेच शिक्षक गटामध्ये अकरा प्रतिकृती येथे सादर करण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजावा, समाजाची अंधश्रद्धेतून मुक्तता व्हावी आणि एकंदरीत समाजाची आणि आपल्या देशाची प्रगती व्हावी या हेतूने आयोजित या विज्ञान प्रदर्शनीला यशस्वी करण्यामध्ये पंचायत समिती काटोलचे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग तसेच आदर्श विद्यालय कचारी सावंगाचे प्राचार्य तथा समस्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची मोलाची साथ लाभली. या विज्ञान प्रदर्शनीला यशस्वी करण्यासाठी प्रदर्शनीची धुरा यशस्वीपणे सांभाळणारे या संस्थेचे प्राचार्य माननीय श्री मुकेशजी दुबे सर यांचा हा संदेश आपण येथे ऐकूया. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी आभार. धन्यवाद.
आज दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आदर्श विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कचारी सावंगा येथे आयोजित करण्यात आलं आणि या प्रदर्शनामध्ये सहा ते आठ आणि नऊ ते बारा या दोन गटांमध्ये विद्यार्थ्यांनी आपले विज्ञानाचे विविध प्रतिकृती या ठिकाणी सादर केलं. तर या विद या प्रयोगशाळे या प्रदर्शनीमध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी अतिशय जोमानं सहभाग घेतला. त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. जे विद्यार्थ्यांचे क्रमांक आले असतील त्यांना शुभेच्छा देतो आणि हा हा कार्यक्रम अतिशय यशस्वी करण्यामध्ये ज्या ज्या कर्मचाऱ्यांचा हातभार लागला त्या सगळ्या कर्मचाऱ्यांचे आभार सुद्धा व्यक्त करतो. धन्यवाद.